मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामसाली, थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापांचा भरलाय खडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं गटारात घाल जा शास्तर. तुझं मशिनात गेलंय ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझं क तुझं ख तुझं क तुझं ख, माझ्या पैशाचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरवीन समदा माज, तेव्हा येशील गुंडाळून लाज, माझी चाटत येशील बुट. मी म्हणल काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक. मी म्हणल जरा शुद्ध बोलायला शिक. मग उडवून हात संगे धरायला वाटचाल मोकाट वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझाच तोरा. ओहो आहा, ओहो आहा, how sweet, how sweet, lovely, charming beauty, hi. समदा तरतल मंचाचे पाय, कुत्र्यावाणी घोळशील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. हाय मंजू, हाय दिलीप, हाय मंजू, हाय दिलीप. मंजू केम केम छो, how do you do, come come, go hanging garden, I beg you pardon. कोणी आणल सिल्कची साडी, कोणी देतील मोत्यांची कुडी, कोणी घालतील फुलांचा सडा. थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला नजर भिडल, झटकन माझ्या पायाच पडल, म्हणाल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती ऐसी अदा. माग माग काय हवं ते माग प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलल, मनाची गाठ हळूच खोल, गालावर चढल लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी म्हणते हे काय असं, लोकात उगाच होईल असं. कुपनापर्यंत सरड्याची धाव, टिटवीना धरली का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठाला सुतळीचा गोट आणि गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणल कसं बी कर पर हो माझी जून. दरबारी धरत्याल मुठीत हात, म्हणत्याल राज्याचा मान तरी राख. तोरणं बांधा, रांगोळ्या काढा, अशोक तुला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तरला बॅडच ठोका. शिशाच्या रस्त्याच्या कानात होता आणि पाटलून काढून चापकानं फोडा. हा हा हा.